नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय मोठे वेणगाव पंचायत समितीमध्ये आमदारांच्या घरामध्येच हा मोठा धक्का बसलेला आहे. अखेर जगदीश ठाकरे, ठाकरे ब्रँडचे परिवर्तन विकास आघाडी जगदीश ठाकरे विजयी झालेले आहे. चित्रा जगदीश ठाकरे 5108 म्हणजे 617 मतांनी विजयी झालेले आहे. श्वेता प्रसाद थोरवे यांना 4491 आणि नोटा 177 म्हणजेच 617 मतांनी जे आहे जगदीश ठाकरे यांच्या पत्नी ज्या चित्रा जगदीश ठाकरे विजयी झालेले आहे. जगदीश ठाकरे हा काम करणारा तरुण नेता, वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून असेल, सगळ्यांचे राष्ट्रवादी असेल, सुरेश लाडांचे संबंध, सुधा घारेंचे संबंध, भाजपाचे संबंध, त्यामुळे कुठेतरी गेल्या वेळी थोडक्या मतांनी पराभूत झाला होता. कदाचित गाववाल्यांनी विचार केला असेल जगदीश ठाकरेंना परत एकदा संधी देण्यात यावी, मात्र आमदारांच्या घरामध्ये हा पराभूत झाला. मनोहर थोरवे यांच्या सुनबाई होत्या, आमदारांच्या सुनबाई होत्या. प्रसाद थोरवे हे जिल्हा प्रमुख आहे युवा सेनेच्या, त्यांच्या पत्नी होत्या, ॲडव्होकेट होत्या, उच्च शिक्षित होत्या, तरी मतदारांनी नाकारलं. याचं आत्मपरीक्षण आता थोरवे परिवाराने केलं गेलं पाहिजे, कारण आपलं काय चुकलं वेणगावमध्ये, जिथे मनोहर थोरवे सुद्धा त्या भागामध्ये अनेक दिवस तळ ठोकून होते, जिंकून सुद्धा त्या भागामध्ये आले होते. त्यामुळे खाचा खुणा हे सगळं काय थोरवेंना माहित होतं, मनोहर थोरवेंना, तरी तिथं विजय मात्र 617 मतांनी एवढे काटेकी टक्कर असताना 617 मतं हे जगदीश ठाकरेंना भेटणं हे खूप महत्वाचं आहे. अखेर सुधा घारेंनी मोठे तिथे सगळे आपले राजकीय रणनीती आखली होती. नितीन सावंतांनी सुद्धा, सुधा घारेंनी सुद्धा, जगदीश ठाकरेंनी सुद्धा हे सगळे नातेगोती ज्या वेळेला शेवटच्या क्षणी सुद्धा उतरलेले आहेत, त्यामुळे अखेर जगदीश ठाकरे यांचा जो आहे तो विजय झालेला आहे. त्यांचं राजकीय रणनीती ही महत्वाची ठरली परिवर्तन विकास आघाडीचे. आणि जगदीश ठाकरे एक चांगला कार्यकर्ता असा मानला जातो आणि त्यांचा विजय जो आहे तो घराणेशाही विरुद्ध जो आहे तो जगदीश ठाकरे यांच्या पत्नीने विजय साकार करत गेलेला आहे. आणि एवढी मोठी लढाई होती, पैशाची होती, सगळं काही होतं, ठाकरे मात्र शेवटी ठाकरेच असतात हे जगदीश ठाकरेने पुन्हा एकदा कर्जतकरांना आणि थोरवेंना दाखवून दिलं. अखेर जगदीश ठाकरे यांचा परिवर्तनाचा ब्रँड जो आहे तो वाजवलेला आहे आणि महेंद्र थोरवेंचा त्यांनी बँड वाजवला, हे मात्र नक्की. धन्यवाद.